नमस्कार मंडळी, तर आज होता माझ्या छोट्या बेबीचा बर्थडे. तर happy birthday to you baby. तर त्याची इच्छा होती की त्याच्या श्रेया दीदीकडेच बर्थडे करायचा, म्हणून आम्ही निघालो पुण्याला. पुण्यात जाऊन पोहोचलो, थेट गाडी घेतली आणि स्वामींच्या मठात जावं म्हटलं. आज होता गुरुवार पण, तर मठात जाऊन दर्शन वगैरे घेतलं, घरी आले. तिथून पुढे मी आणि माझी बहीण निघालो मुलींना स्कूलमधनं घेऊन यायला. मुलींना आम्हाला बघून खूपच आनंद झाला आणि त्यांना आज भेटले होते स्टार, ते स्टार तर त्यांना खूप खुशी झाली होती. त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर हर्षूला घ्यायची होती सायकल गिफ्ट. खूप सारे दुकानं शोधल्यानंतर ही सायकल आम्हाला एका दुकानात भेटली. तर फायनली गिफ्ट घेतलं आणि घरी मम्मी पप्पांकडे आले. ते पण पुण्यातच राहतात, त्यामुळे त्यांच्याकडे ऑप्शन वगैरे करून घेतलं, केक कटिंगसाठी घेतलं आणि त्यात आली होती आमची आत्तू. आत्तू आल्यानंतर हर्षूने आत्तूला पहिली किसी केली का, त्याचा मागचं कारण की आत्तूने आणलं होतं त्याला गिफ्ट. गिफ्ट घेतल्यानंतर त्याची ओपनिंगचीच फार घाई होती. गिफ्ट ओपन केल्यानंतर छान असं मी ऑप्शन करून घेतलं आणि छान केक कटिंग केलं. आणि केक कटिंग झालं आणि तिथून मी पुन्हा बहिणीच्या घरी गेले. बहिणीच्या घरी गेले तर काय, तिथे आम्हाला छान सरप्राईजच भेटलं, कारण तिने केलं होतं छान असं डेकोरेशन. बघू शकता तुम्ही, छान डेकोरेशन केलं आणि त्या के डेकोरेशनसोबतच आम्ही केक कटिंगसुद्धा केलं. बर्थडे बॉय तर फुल जोशात होता, गॉगल बिगल टाकून फुल हवेत होता. तिथून ऑप्शन वगैरे केलं, छान बर्थडे सेलिब्रेट केला, आम्ही केक पण भरून घेतला. आणि त्यानंतर आम्ही निघालो फायनली हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी. गाडी काढली आणि थेट निघालो जेवण करण्यासाठी. बर्थडे बॉय फुल जोशात होता. तिथून जेवण वगैरे केलं आणि गणपतीला बघायला जायचं असं आमचं अ, ठरलं, म्हणून आम्ही गणपती बघायला गेलो. छान असं एन्जॉय करत रात्री दोन अडीचपर्यंत गणपती बघितले. आणि तुम्हाला तर माहिती आहे, सगळे एकत्र असलं गणपती बघायला काही वेगळीच मजा येते. अशाच छोट्याशा ब्लॉगसोबत मी ब्लॉग इथे एंड करते. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.